पाक आणि चीनची डोकेदुखी वाढणार. अपाचे हेलिकॉप्टर ठरणार शत्रूचा कर्दनकाळ. अमेरिका भारताला देणार AH-64E helicopter. Operation सिंदूरनं भारतानं केवळ पाकिस्तानलाच नव्हे तर संपूर्ण जगाला आपलं लष्करी बळ दाखवून दिलंय. त्यात आता पश्चिम सीमेवरील वाळवंटात भारताची लष्करी शक्ती वाढणार आहे. भारतीय लष्कराला अमेरिकेकडून अपाचे AH-64E लढाऊ हेलिकॉप्टर मिळणार आहे. हा करार तब्बल 600 दशलक्ष डॉलरचा आहे. अमेरिकेच्या बोईंग कंपनीकडून अपाचे हेलिकॉप्टर विकसित करण्यात आलंय. जगातील सर्वात धोकादायक हेलिकॉप्टर आहे. ताशी 280 ते 480 किलोमीटर वेग आहे. हेलिकॉप्टरमध्ये नाईट व्हिजन आणि थर्मल सेन्सर आहेत. स्टिंगर, हेलफायर, स्पाईक सारखी घातक क्षेपणास्त्र वाहून नेण्याची क्षमता आहे. अपाचेची ऑपरेशनल रेंज 365 ते 500 किलोमीटर आहे. मुळात भारतीय हवाई दलाकडे आधीच 22 अपाचे हेलिकॉप्टर आहेत. त्यात आता पुन्हा 6 हेलिकॉप्टरची स्वतंत्रपणे खरेदी करण्यात येते. त्यामुळे भारतीय लष्कराची शत्रूवरील हल्ल्याची तीव्रता अनेक पटीनं वाढणार आहे. त्यामुळे अपाचे हेलिकॉप्टर पाकिस्तानला थेट इशारा असणार आहे. Bureau report, Saam TV.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.